स्वागत आहे तुमचं Anupama's vlogमध्ये. खूप वेळा आपल्या मुलांना त्यांच्या मनासारखी नोकरी मिळत नाही, त्यांना काही बिझनेस करायचा असतो पण त्यातही काहीतरी अडचणी येतात नोकरीमध्ये, बिझनेसमध्ये, आणि मुलं पण मग खूप त्रासून जातात आणि आईवडीलसुद्धा त्रासतात. मुलं डिप्रेशनमध्ये जायची वेळ येते, असं वाटतं काय करावं. मग अशा वेळेला आपल्याला उपाय करायचा आहे की 7 रविवार आईने उपवास करायचा आहे आणि त्या दिवशी मिठाचं काहीही खायचं नाही 7 रविवार. आणि त्यानंतर सूर्यास्तानंतरही आईने काहीही खायचं नाही, फक्त पाणी प्यायचं आहे. आणि उपवास ज्या वेळेला आपण सोडणार आहेत त्यावेळेला फक्त आपल्याला कुठल्याही देवाला स्मरून आपल्याला उपवास करायचा आहे. आणि त्या दिवशी फक्त गोडाचं खायचं आहे आपल्याला, मग ती खीरपुरी असेल, पोळी किंवा काही सगळं गोड खायचं आहे. त्या दिवशी आपल्याला मिठाचं काहीही खायचं नाही. आणि सूर्यास्तानंतर खूपच राहवत नाही, असे काही असतात की ज्यांना खूप राहवत नाही त्यांनी जर फलाहार केला तर चालतो, पण ज्यांच्याच्यानी शक्य आहे त्यांनी फक्त सूर्यास्तानंतर पाणी प्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला 7 रविवार आपल्या मुलांसाठी उपवास करायचा आहे. आणि बघा तुम्हाला खूप फरक पडेल, त्यांना जसं पाहिजे तशी नोकरी मिळेल, त्यांना जो बिझनेस करायचा आहे तो पण त्यांना करण्याची संधी मिळेल, हळूहळू खूप प्रगती होईल, मार्ग सापडतील आणि सगळ्या गोष्टी त्यांच्या मनासारख्या होतील. म्हणून एवढा उपाय आईनी करायचा आहे आणि आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी आपल्याला एवढं करायला काहीच हरकत नाही. तर हा उपाय करा आणि तुम्हाला कसं वाटलं उपाय, काय फरक पडला ते नक्की सांगा. हा उपाय खूप म्हणजे खूप सिद्ध असा उपाय आहे, प्रभावी असा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करा, जरूर जरूर करा आपल्या मुलांसाठी. आणि मुलांनाही करायला सांगा, जर मुलं मोठे असतील तर त्यांच्याच्याने शक्य असेल त्या दिवशी फक्त उपवास आणि तेच खायला द्यायचं, मिठाचं मुलांनाही खायला द्यायचं नाही मुलं मोठी असतील तर. त्यामुळं खूप फरक पडेल. मुलांनी पण केल्यावर त्यांच्यासाठी त्यांनी केलं तर अजून जास्त फरक पडतो, म्हणून मुलांनाही करायला सांगा. त्यांनी एकदम इतका आईसारखा कडक नाही केला तरी चालतो, पण मुलांनाही करू द्या आणि त्यांनाही प्रार्थना करू द्या देवाकडे. खूप पॉझिटिव्ह विचार त्यांचे बनतील, मार्ग सापडतील, काय करावं जे सुचत नव्हतं, डिप्रेशनमध्ये जायची जी वेळ आली ती होणार नाही. नक्की हा उपाय करा आणि कसा वाटला ते सांगा.